त्याची हत्या असा निष्कर्ष काढणं अतिशय चुकीचं आहे त्यांचं जे वक्तव्य पूर्णपणे राजकीय आहे एखादी घटना झाल्यानंतर त्याची पूर्णपणे त्याला इन्क्वायरी देखील करण्यात आलेली आहे चौकशीनंतर स्पष्ट होईल परंतु कोणी व्यक्ती एका समाजाचा आहे म्हणून त्याची हत्या मुद्दामन केली गेली असा निष्कर्ष चौकशीच्या आधीच काढणं उचित आहे त्यांचा दौरा टोटली राजकीय होतो आणि त्या राजकीय दौऱ्यामधून राजकारण उद्देश उद्देशाने स्टेटमेंट आहे ते सत्यता अजिबात नाही बीडमध्ये संतोष देशमुख ओबीसी आणि मराठ्यांनी दिले धनंजय मुंडे देखील कृपया होणाऱ्या घटनेला कुठल्याही जातीचा स्वरूप न देता चौकशी अंत्य जे स्पष्ट होईल त्यातूनच निष्कर्ष काढता येईल कुठल्याही समाजाला कुठल्याही व्यक्तीला बदनाम करणं समाजाला त्या व्यक्तीमुळे बदनाम करणं हे चुकीचं राहणार आहे चौकशी पण ते स्पष्ट होईल त्याप्रमाणे कारवाई करता येईल वडेट्टीवार काल म्हटले का होते की ज्या लव उशीर मुद्दा म्हणून आहे की त्यांच्यामध्ये काही मंत्र्यांचे हात आहेत त्याच्यामुळे टाळा टाळ कोणी सांगितलं बा कुठल्याही गोष्टीला आपण एखाद्या निष्कर्षाला चौकशी न करता येणार हे कितपत उचित आहे पोलिसांचं काय काम आहे राजकीय पुढाऱ्याने जर निर्णय घेऊन ठरवलं की हा दोषी तो दोषी आहे तर मग पोलीस कशाला आहे आमचं म्हणलं पोलिसांनी चौकशी करून निष्पक्ष काम करावं कोणाचा हस्तक्षेप त्याच्यामुळे नाही आहे आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल किंवा कोणी कुठल्याही पक्षाचा किंवा कुठलाही मोठा किंवा लहान असा विषय येणार नाहीये ना तो दोषी असेल त्यावर कारवाई करायचं नानापटूडॉक्स वाटतं जनतेने त्यांची लायकी काय हे जे बोलले असतील तर मला नाना काय बोलले मला माहिती तुम्ही सांगताय हे म्हणून मी त्याला उत्तर जर आमची लायकी करत असतील त्यांची लायकी काय शापुतीतल्या जनतेने ठरवून दिलेलं आहे दोनशे मताने आले आणि पन्नास हजार झालो <laughs> फरक काय ना